महावितरणच्या सहाय्यक अभियंत्याला लाच स्वीकारताना रंगेहात अटक. वर्धाच्या बोरगाव मेघे येथील महावितरण कार्यालयातील घटना. वीज ग्राहकाकडून 2000ची मागितली होती लाच. वर्ध्यात महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्याला 2000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. वर्ध्यात सोलर पॅनल असलेल्या एका वीज ग्राहकाच्या घरी ऑनलाईन नेट मीटरिंग केले नव्हते. नेट मीटरिंगसाठी वर्ध्यात महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्यांकडे 3500 रुपये लाचेची मागणी केली. अखेर तडजोडी अंती 2000 रुपये देण्याचे ठरले. वीज ग्राहकाने लाचलुचपत विभाग नागपूरकडे याबाबत तक्रार केली. तक्रारीवरून 2000ची लाच स्वीकारताना सहाय्यक अभियंता मधुसूदन माधवराव पेठे याला लाचलुचपत विभागाने सापळा रचून रंगेहात अटक केली. याबाबत गुन्हा नोंदवला जात असून अभियंत्याच्या घराची झडती देखील घेतली जात असल्याची माहिती आहे.